जमीनीच्या वादातून तरुणाचा निर्घृण खून करून पसार झालेल्या आरोपींना मोहोळ, सोलापूर येथून चोवीस तासाच्या आत केले जेरबंद. आंबेगाव पोलिसांची कौशल्यपूर्ण कामगिरी. कात्रज येथील जमिनीच्या वादातून दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पावणे चार वाजताचे सुमारास साई छत्र अपार्टमेंटच्या पाठीमागील जागी ओम साई मित्र मंडळ शेजारी कात्रज, पुणे येथे एका तरुणाचा निर्घृण खून केल्याबाबत आंबेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहासष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन, तीन पाच, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचे तपास सदरचा गुन्हा करणारे आरोपी निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदरचे आरोपित हे कामती, तालुका मोहोळ येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने पोलीस उपनिरीक्षक मोहन कडमकर व पोलीस अंमलदार हेमंत मासाळ, धनाजी धोत्रे, नितीन कातुडे असे मोहोळ येथे जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी हे मंगळवेढा ते सोलापूर हायवे रोडवर समाधान हॉटेल समोर कामती, तालुका मोहोळ येथे मिळून आल्याने त्यांना सदर गुन्ह्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीने तपास करता त्यांच्या गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांच्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास आंबेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर हे करत आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे: अमर दिलीप साकोरे, वय चाळीस वर्ष, राहणार संतोष नगर, कात्रज, पुणे. मंदारे मारुती किवडे, वय पैतीस वर्ष, राहणार नवीन वसाहत, कात्रज, पुणे. गिरीश सुभाष बाबरे, वय सव्वीस वर्ष, राहणार संतोष नगर, कात्रज, पुणे. योगेश बाबुराव डोके, वय पैतीस वर्ष, राहणार खोपडे नगर, कात्रज, पुणे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त पुणे शहर मा अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त मा रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे मा प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन पुणे श्रीमती समातना पाटील, सहा पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद जिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर, भोजलिंग दोडमिसे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कडमकर, राजेंद्र वंजारी, पोलीस अंमलदार राजेश गोसावी, महंत मासाळ, गणेश दुधाने, प्रसाद टापरे, चैतन गोरे, निलेश जमदाडे, अवधूत जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रसाद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुडे, योगेश जगदाडे, हरीश गायकवाड, आदिनाथ देवकर, प्रकाश विटेकर यांच्या पथकाने केली. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.